तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर त्या दिवशी मी तुम्हाला माझं गाव दाखवणार होतो, पण मला त्या दिवशी त्या ब्लॉगमध्ये गाव दाखवायला नाही मिळालं. तर त्यामुळे मी आज गाव दाखवणार आहे. तर सुरुवात मी आमच्या शाळेकडून करणार आहे.
तर मित्रांनो, ही या शाळेतील मुलं आणि ही आमची रायगड जिल्हा परिषद शाळा गाणी. याच्यात काही मुलं आहेत ती माध्यमिक शाळा केलटेला शिकतात आणि आज म्हणजे बसमधून उतरली आणि सर वगैरे त्यांना बोलावतात इथं खेळायला, तर ते त्यांच्यासोबत इथे खेळायला येतात. सर पण यांच्यामध्ये खेळतात, त्या पोरांमध्ये मुली पण असतात. हे इकडे सर आहेत आणि मुलं आहेत, खेळत आहेत मिळून. तर पुढे व्हिडिओ बघत राहा, स्किप नका करू, व्हिडिओला नक्की बघत राहा.
चार रन, चार रन. पाय आहे, पाय आहे, पाय आहे. अरे त्याला इथं दिसणार नाही. इकडे आहे ना लेगचा अंपायर आहे ना, ते सर आहेत. टर्म सरळ कर. बॉल नाही हा.
मित्रांनो, हा इकडे आमचा बस स्टॉप आहे. तर चला आता गाव बघूया.
इकडे मुलांसाठी जिमशाळा बांधलेली आहे, तर ती पण बघू बाहेरून. आत आतमध्ये जायला काही जमणार नाही, कारण तिथे भरपूर आता गवत पण आलं आहे. तर बघूया पुढे गाव बघत जाऊ आपण.
आणि इकडे कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी केलेले आहे, म्हणजे हे आम्हाला बहुतेक स्वदेश फाउंडेशनकडून भेटले आहे आणि इकडे लावून लावलेलं आहे की जेणेकरून सर्व लोकांनी याच्यात कचरा टाकावा.
आणि हा इथे दुकान आहे, या कुणाला कुरकुरे वगैरे पाहिजे असेल तर घ्यायला नक्की एक दिवस दुकानाला भेट द्या.
तर मित्रांनो, इथे आमचा सार्वजनिक गणपती बसतो. इथे असं डेकोरेशन वगैरे करून खूप भारी दिसतं. चला तर आता पुढे बघूया.
मित्रांनो, आता आम्ही इथं तुम्हाला विहीर दाखवतो. माझ्यासोबत आता निर्भय पण आलाय, तर त्याला पण आता घेऊन आलो सोबत.
हाय.
आता विहीर दाखवतो आणि गावातल्या गणपतीचं मंदिर आहे, म्हणजे गणपती बाप्पाचं तिथं मंदिर आहे, तर तिथे पण जाऊ, तिथे जाऊ, ती पण व्हिडिओ काढून ती पण टाकतो व्हिडिओ, दाखवतो सर्व मग. तर ही आहे आमची विहीर आणि कपडे धुवायसाठी हा बांधलेला आहे. आणि इकडं पाटील बाबा आहेत त्यांची इकडं बाग आहेत, नारळ वगैरे आहे तिकडं. आणि विहीर आत्ता नवीनच बांधलेली आहे, त्याच्यावरती जाली टाकलेली आहे. म्हणजे आता गावात ह्याच विहिरीचं पाणी जातं पियाला वगैरे, घरोघरी नळ बसवलेले आहेत, तर ह्या विहिरीचं पाणी जातं इकडून. आता नवीन केलं ना तर खोल पण खूप आहे आणि एवढा पाणी आता क्लिअर काही दिसणार नाही, तरी पण दाखवतो एवढा. आणि हा इकडे कपडे धुवायसाठी बांधलेला, त्याला काय बोलतात मला पण नाही माहिती, पण आहे चांगला. आणि हा इकडं बंधारा होता, थोडासा छोट्या पोरांना पोहायपुरता असं केलेलं इकडं.